शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नासलेल्या दुधापासून पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. ह्या आधीसुद्धा मी नासलेल्या दुधापासून कलाकंद कसा बनवायचा ते दाखवलं होतं आणि ती रेसिपी तुम्हाला भरपूर आवडली, त्या रेसिपीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. त्याचप्रमाणे ही रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. अतिशय झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे हे बघू शकता, हे 1 लिटर जे दूध होतं माझं ते नासलेलं आहे, खराब झालेलं आहे. तापवायला थोडासा उशीर झाला त्यामुळे ते खराब झालेलं आहे. तर ह्या दुधाचा आता आपण पनीर बनवणार आहोत. तर इकडे बघू शकता आपलं जे दूध नासलं आहे त्याचं पाणी एकीकडे आणि पनीर हे एकीकडे आधीच झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात वेगळं असं काही घालण्याची गरज नाही. पण तुम्ही जर चांगल्या दुधापासून जर तुम्हाला पनीर बनवायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं विनेगर घेऊन त्यामध्ये अर्धा कप इतकं पाणी घालायचं आहे आणि ते थोडं थोडं दूध उकळलं की थोडं थोडं ते विनेगरचं पाणी घालून हे दूध फाडायचं आहे आणि मग त्याचं पनीर बनवायचं आहे. तर इथे हे आपलं आधीच नासलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही करायचं नाही आहे. आता इथे मी एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे. तर इथे तुम्ही कॉटनचा किंवा सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली मी अशी चाळण घेतलेली आहे आणि खाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावर आपल्याला हे जे दूध आहे नासलेलं तर ते आपण ह्याच्यावर घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्याचं पाणी जे आहे ते खाली निघेल आणि वर छान असं पनीर शिल्लक राहील. फक्त ज्यावेळी दूध नासलेल्या दुधाचा आपण पनीर बनवत असतो किंवा कुठलाही पदार्थ बनवत असतो तर त्यावेळी ते बनवायच्या आधी फक्त ते थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. कारण काय होतं की बरेच वेळेला दूध नासल्यावर जर बराच वेळ तसंच राहिलं की ते कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त ते टेस्ट करून बघायचं आहे की आपलं दूध कडवट तर झालेलं नाही आहे. इथे सगळं जे दूध आहे ते आपण ह्या रुमालामध्ये काढलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता आपण हे असं हाताने थोडंसं पिळून घेणार आहोत, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी जे आहे ते निघून जाईल. तर आपण ह्यातलं बऱ्यापैकी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे व्यवस्थित असं ठेवून देणार आहोत, जेणेकरून छान असं आपलं पनीर तयार होईल. बघू शकता हे अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावर काहीतरी वजन ठेवणार आहे मी. तर इथे मी थोडा वेळ ह्या चाळणीतच हे ठेवणार आहे, जेणेकरून जर जास्तीचं काही थोडंफार पाणी राहिलं असेल एक्स्ट्राचं तर ते आपलं निथळून जाईल. आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता अशी एक मी प्लेट ठेवलेली आहे आणि खलबत्ता असा ठेवत आहे, म्हणजे वजन ठेवायचं आहे, म्हणजे जास्तीचं जे काही पाणी राहिलं असेल थोडंफार ह्याच्यामध्ये शिल्लक तर ते निघून जाईल आणि आपलं पनीरही छान सेट होईल. तर हे असंच आपण 2 ते 3 तास ठेवून देऊयात. तर जे पनीर आपण सेट करायला ठेवलं होतं त्याला साधारणपणे 3-3.5 तास होऊन गेलेले आहेत. आता आपण चेक करूयात. तर इथं बघू शकता हे पद्धतीने छान असं सेट झालेलं आहे. छान असं सेट झालेलं आहे आपलं पनीर. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, छान असं पनीर आपलं सेट झालेलं आहे. आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, एक 2-3 दिवस राहील फ्रीजमध्ये. आणि ज्यावेळी आपण पनीर करतो तर आपण हे नासलेल्या दुधाचं केलेलं आहे, पण काही वेळेला काय होतं, दूध हे पूर्णपणे नासत नाही, फक्त दही कसं घट्ट होतं त्याप्रमाणे दूध होतं. जर त्या पद्धतीचं दूध झालं असेल तर तुम्ही गॅसवर ठेवून ते पुन्हा एकदा गरम करून घ्या, म्हणजे त्या दुधाचं पनीर आणि पाणी असं वेगवेगळं होईल, मग त्याचं पनीर करा. तर इथे हे छान असं आपलं पनीर तयार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. पूर्ण उन्हाळ्यात 2 ते 3 वेळा हा प्रॉब्लेम होतोच आणि तो म्हणजे दूध खराब होतं. तर माझ्याकडेही बरोबर तेच झालेलं आहे. 1 लिटर दूध होतं आणि ते छान तापवलं आणि थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवलं तरीही ते खराब झालं. तुम्ही बघू शकता हे खराब झालेलं दूध आहे. तर हे 1 लिटर दूध खराब झालेलं आहे. तर आता ह्या दुधाचं करायचं काय, तर आपण हे दूध फेकून देणार नाहीये, ह्यापासूनच एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण ह्या खराब झालेल्या दुधापासून छान असा कलाकंद करणार आहोत. तर हे 1 लिटर म्हशीचं दूध होतं, तुम्ही बघू शकता हे म्हशीचं दूध होतं, त्यामुळे हे जरासं घट्टसरच आहे, ह्याला जास्त असं पाणी नाहीये, त्यामुळे मी एक्स्ट्राचं पाणी काढत नाहीये. जर तुमचं पातळ दूध असेल तर जर जास्त पाणी खराब झाल्यावर जर जास्त पाणी होत असेल तर ते एक्स्ट्राचं पाणी काढू शकता तुम्ही. इथे मी नाही काढत आहे. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे, असं आटवून घेणार आहोत आपण.
कलाकंद करताना दूध हे अशाच प्रकारे नासवलं जातं, म्हणजे दूध थोडंसं आटवून घेतात आणि त्याच्यानंतर त्याच्यात तुरटी पावडर किंवा विनेगर, लिंबाचा रस असं घालून ते दूध फाडलं जातं, म्हणजे थोडक्यात नासवलं जातं आणि नंतर त्याचा कलाकंद करतात. तर इथे हे ऑलरेडी आपलं हे दूध खराब झालेलं आहे, तर आपण त्याच्यात काही वापरणार नाही आहे. हे फक्त आपल्याला व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. इथे जे आपण दूध आटवायला ठेवलं होतं ते तुम्ही बघू शकता थोडंसं असं आटलं गेलेलं आहे ते. आणि बघू शकता ज्यावेळी मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं त्यावेळी ते घट्टसर दिसत होतं, इतकं पाणी दिसत नव्हतं, पण आता पाणी जरा जास्त दिसतंय आणि मगाशी तर ह्यापेक्षा जास्त होतं. हे मी आटवल्यामुळे तो आता कमी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात मिल्क पावडर घालणार आहोत. इथे साधारणपणे 5 टेबलस्पून इतकी मी मिल्क पावडर घालत आहे. आणि मिल्क पावडर घातल्यावर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे हे लवकर घट्टही होईल आणि जो आपला कलाकंद आहे त्याला छान अशी टेस्ट येईल. त्यामुळे मिल्क पावडर शक्यतो असेल तर घालाच आणि नसेल तर नाही घातली तरी चालेल, फक्त काय होईल ते आटवायला थोडा वेळ जाईल. तर इथे मिल्क पावडर घातल्यावर सुद्धा आपण हे घट्टसर होईपर्यंत जरा शिजवून घेऊयात. ज्यावेळी तुम्ही नासलेल्या दुधाचं कलाकंद करता, नासलेल्या किंवा खराब झालेलं आपण म्हणू शकतो त्याला, त्या दुधाचं कलाकंद करायला घेता त्यावेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की कलाकंद करायच्या आधी तुम्हाला ते थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे की दूध जरी नासलं असलं तरी ते कडवट झालंय का हे चेक करायचं आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, दूध नासल्यानंतर ते कडवट होतं, तर त्या दुधाचा कलाकंद चांगलं होणार नाही, ते खाताना सुद्धा नंतर कडवट लागतं. त्यामुळे ते नक्की बघा. आणि दूध खराब झाल्यानंतर जर ते कडवट झालं असेल तर त्याचा कलाकंद करू नका, ते दूध फेकून द्या. तर इथे आपण मधून अधून हे असं ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागलं नाही पाहिजे. असं कंटिन्युअसली हलवायची गरज नाही आहे, सारखं हलवायची गरज नाही आहे, थोड्या थोड्या वेळाने हलवलं तरीही चालेल. आणि इथे गॅस हा हे दूध आटायला ठेवलेला आहे त्यावेळी गॅस हा स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर काय होतं, हे फार असं उडतं, त्यामुळे गॅस कमी ठेवूनच हे आटवायचं आहे.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओज टाकत असते, नवनवीन रेसिपीज टाकत असते, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. इथे जे आपण दूध आटवायला ठेवलेलं आहे ते आता बऱ्यापैकी घट्टसर व्हायला लागलेलं आहे, बघू शकता. आणि घट्ट होताना त्याचा कलरसुद्धा चेंज होतोय. तुम्हाला मी जवळून दाखवते. कलर बघा हळूहळू बदलत चाललेला आहे. आधी एकदम पांढरा दिसत होता, आता थोडासा असा लालसर कलर ह्याला आलेला आहे. आणि जसजसं हे आटेल अजून तर अजून त्याचा कलर चेंज होणार आहे. म्हणजे जो ओरिजिनल कलाकंदला जसा कलर येतो लालसर असा तांबूस कलर असतो, तसाच कलर आपल्याला ह्या कलाकंदला सुद्धा येणार आहे. तर आपण ह्या स्टेजला ह्याच्यात 1 ते 2 चमचे इतकं तूप घालणार आहोत. साधारणपणे 2 चमचे इतकं तूप घातलेलं आहे. ह्यामुळे काय होईल, खूप छान असा फ्लेवर, तुपाचा जो फ्लेवर असतो तो आपल्या कलाकंदला येईल. आणि ह्यातलं आता हे पाणी पूर्ण असं आटवून घ्यायचं आहे आपण. इथे तुम्ही बघू शकता ह्यातलं पूर्ण पाणी असं हे आटलेलं आहे आणि ह्याचा कलर बघू शकता, खूप सुंदर असा ह्याला कलर आलेला आहे, मस्तच. आणि ह्याच्यात आता आपण साखर घालणार आहोत. साखर ही नेहमी मी सांगत असते प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे प्रत्येकाने घालायची असते. कोणाला जास्त गोड आवडतं तर कोणाला कमी गोड आवडतं, त्या प्रमाणात साखर घालायची आहे. तर इथे मी साखर घालून घेते. साधारणपणे 4-4.5 चमचे इतकी मी साखर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. इथे तुम्ही बघू शकता साखर घातल्यावर सुद्धा आपलं हे थोडंसं असं लिक्विडी झालेलं आहे, त्याला पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी सुद्धा थोडंसं आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त आटवायची गरज नाहीये, थोडंसं अजून आटवून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला मी ह्याच्यात थोडीशी वेलची पूड घालते आहे. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण वेलचीचा खूप छान फ्लेवर येतो ह्याला. आणि 1-2 मिनटं आपण हे अजून शिजवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता हे असं पुन्हा घट्टसर झालेलं आहे. हे आपल्याला इतकंच घट्ट ठेवायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट करू नका, नंतर ते खूपच असं कडक होईल. इतपत ठीक आहे, कारण हे थंड झाल्यावर आणखीन घट्ट होणार आहे. त्यामुळे आता इथे मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर माझ्याकडे हे केवड्याचं इसेन्स आहे, त्याचे मी अगदी 2 ड्रॉप इतके टाकणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी टाकते आहे. म्हणजे एकदम जसं आपण बाहेरून आणतो स्वीटच्या दुकानातून अगदी तसा फ्लेवर ह्याला येईल. ते केवडा इसेन्स टाकल्यावर सुद्धा मी जरा हलवून घेते. गॅस बंद केलेला आहे आपण. इथे माझ्याकडे एक छोटा हा केक टीन होता, त्याच्यात मी पूर्ण तूप लावून हे ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्या जागी स्टीलचा डब्बासुद्धा वापरू शकता. तर मी इथे हा छोटा टीन होता तो घेतलेला आहे आणि त्या टीनमध्ये आपलं जे हे मिश्रण आहे दुधाचं आटवलेलं कलाकंदचं ते ओतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही कलर बघू शकता, त्याला जबरदस्त आलेला आहे. आपण ह्याच्यात कुठलाही कलर ॲड केलेला नाही आहे. खूप छान असा रंग आलेला आहे ह्याला. तर तुम्हीही नक्की बनवून बघा अशा प्रकारे. जर तुमच्या घरातही दूध खराब झालं तर नक्की अशा प्रकारे कलाकंद करून बघा, खूप छान होतो. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा आपलं शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही नक्की फॉलो करा. आणि फॉलो केल्यावर तिकडे तुम्ही केलेल्या रेसिपीजचे फोटो शेअर करू शकता आणि शेअर केल्यावर ते शुभप्रिया मेजवानी याला नक्की टॅग करा, जेणेकरून ते मलाही पाहता येतील. सर्व मिश्रण मी ह्या टीनमध्ये काढलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून साधारणपणे 2 ते 3 तास हे झाकण ठेवून थंड करून घ्यायचं आहे. साधारणपणे 2.5-3 तास झालेले आहेत आणि आपण जे कलाकंद सेट करायला ठेवलं होतं किंवा थंड करायला ठेवलं होतं ते आता आपण बघूयात. बघू शकतो इथे हे छान असं सेट झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, पण ते काढण्याआधी साईडून थोडंसं ते मोकळं करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जेणेकरून ते सहज निघेल. सर्व बाजूनी छान असं हे आपण मोकळं करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर एक प्लेट ठेवून आपण कलाकंद ह्याच्यात काढून घेणार आहोत. अशा प्रकारे छान असं टॅप करून घ्यायचं आहे.
आपण हे काढून बघूयात. इथे बघू शकता छान असं आपलं हे कलाकंद तयार झालेलं आहे. आता आपण कट करूयात. कट करून दाखवते तुम्हाला मी. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता किंवा असंच ठेवलं तरीही चालेल. इथे अशा प्रकारे मी चौकोनी आकारात हे कट करून घेतलेले आहेत आणि त्यावर गार्निशिंगसाठी म्हणून थोडेसे मी पिस्ते घालणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, कारण हे असंही खूप छान लागतं. मी थोडेसे तर इथे हे आपलं कलाकंद बनवून तयार आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, जबरदस्त आला आहे ह्याला. आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर ॲड नाही केलेला आहे, तरीही खूप छान असा कलर आलेला आहे. तर आता इथून पुढे जर तुमच्या घरात दूध खराब झालं किंवा नासलं तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आणि ते फेकून द्यायची गरज नाही. तुम्ही त्या दुधापासून छान असा हा कलाकंद बनवू शकता. खायला जबरदस्त लागतो चवीला आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर बघा, खूप छान आणि रवाळ असा आलेला आहे. तर अशा प्रकारचा कलाकंद तुम्हीही आता बनवू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.